नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारकडून मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारकडून हा मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारकडून मोठा महत्त्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. A major important decision by the government regarding state employee. राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठता या संदर्भातील गोंधळ आता संपणार आहे. बघा, कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना सेवाज्येष्ठता यादींमधील नेमकी कोणती दिनांक विचारात घ्यावी याबाबत सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक 25/4/2004 पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेले व विभागीय स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रथम नियुक्ती दिनांकापासूनच पुढील पदोन्नतीकरिता पात्र असल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सदर निर्णयाचा फायदा हा राज्य शासन सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांना तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना देखील होणार आहे. तसेच दिनांक 27/5/2021 रोजीच्या या शासन निर्णयानुसार पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता ही सदर पदोन्नती पदांच्या तारखेपासून लागू करण्यात आलेली होती. परंतु बऱ्याच प्रकरणांमध्ये परीक्षा उत्तीर्ण व पात्रता होण्यामधील गोंधळामुळे सदर निर्णयात बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने दिनांक 25/4/2004 पूर्वी अथवा त्याच्यानंतर पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ज्येष्ठता यामध्ये संभ्रमता निर्माण झालेली होती. तर आता दिनांक 25/4/2004 अथवा त्यापूर्वी रुजू झालेल्या व त्यानंतर विभागीय स्पर्धा परीक्षाने उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदांवर प्रमोशन प्राप्त केलेले कर्मचारी हे त्यांच्या वरिष्ठ पदावर पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता दिनांक ही 25/4/2004 अशी धरली जाईल असे देखील स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच दिनांक 25/4/2004 नंतर रुजू झालेले तसेच विभागीय परीक्षा उत्तीर्ण झालेल्यांना त्याच्या प्रथम पदावर नियुक्ती तारीख हीच सेवा ज्येष्ठतेसाठी ग्राह्य या ठिकाणी धरली जाणार आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे राज्य कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा सरकारकडून मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.